मॅडम आहे.
मॅडमशीच बोलतोय ना.
मग अरे तुला काय बोलत आहे? मॅडम आहे.
अरे तुला कुठं गेलं मी? हा बोल ना ग. तुला एवढं कळत नाही का? अरे पण मी काय म्हणतोय, अरे तुला कळायला पाहिजे, पोरग माझं आहे, माझं कुठं आणि तुझं कुठं याचा थोडा विचार केला का?
इकडे येता का?
थोडं फार पॉवरफुल आवाज मध्ये काय बोलते असं? हा इकडे या त्या का? ही कोणती पद्धत तुझी?
तुम्ही डोकं खायचं काम करू नका. आधीच एक तर डोकं खायलंय, अजून डोकं खायचं काम करायचं नाही तुम्ही.
कोणी खाल्लं डोकं तुझं आता? नाही मी खाल्लं असेल तुझं डोकं. मग काय चालले?
चालली ती शाळेत, एकाला टाकली तिथं शाळेत. हा, एवढं हुशार पोरगा असून पण दादू किती हुशार आहे का मट आहे.
हुशार आहे ना, त्याला काय झालं मग?
मग त्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
मॅडमचा फोन पण आला होता मला. हा, त्याला 10 पैकी किती मार्क दिले असेल?
किती दिले मार्क?
किती दिले असेल मार्क 10 पैकी हुशार पोराला?
तर मला काय माहिती, मला माहिती आहे किती मार्क दिले काय दिले.
तिन्ही विषय पूर्ण अभ्यास कंप्लीट करून घेतला मी त्याचा.
हा
हा, आणि 10 पैकी किती देते तिला?
किती तुला विचारतो बाई, किती दिले मला माहिती का?
किती दिले त्याला?
मी गेलो का शाळेत? ठीक आहे, सोडायला जातो मी, सोडायला जातो त्याला सकाळी आणि संध्याकाळी घ्यायला जातो.
एका विषयाला 3 विषय. तुम्ही फक्त सोडायचं काम करता.
सही पकड़े हैं।
हा, त्याला एका विषयाला 10 पैकी 3 मार्क, एका विषयाला 10 पैकी 4 मार्क, एका विषयाला 10 पैकी 2च मार्क. हा, अभ्यास एवढं कंप्लीट करून पण
विचारतो ना मी त्या मॅडमला मग. हा
हे सोडायला जाताना आता विचारायला विचारा ना मग.
काय जायचं शाळेत?
हा, थांब. अशी कर. नीट बघ.
विचारच तर दम नाही एवढं लगेच काय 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 नाव पुढं. हा थोडं दमधीर आहे का नाही? विचारावं लागत नाही काय आहे, काय नाही. हा
शांत
हॅलो. हा
कळतंय का तुला?
तुला ते दादूचं किती हे दिले तू मार्क?
क्या बोला तूने?
अविनाश त्याचे मार्क किती दिले तू? हा 10 पैकी 2 मार्क.
हा,
अरे पण तुला कळत नाही का पोरग कोणाचं आहे माझं?
मॅडम आहे ती, मॅडम आहे.
मॅडमशीच बोलतोय ना.
मग अरे तुला काय बोलत आहे? मॅडम आहे.
अरे तुला कुठं गेलं मी?
ये क्या बात करता है?
बोलतोय फक्त. हा अरे पण मी काय म्हणतोय, अरे तुला कळायला पाहिजे, पोरग माझं आहे, माझं कुठं आणि तुझं कुठं याचा थोडा विचार केला का तू? काय
डोक्याचं भान आहे का? मॅडम आहे ती, मॅडम सोबत नीट बोला. अरे तुरे शब्द काय बोलते? किती केलं तर मॅडम आहे, तुमच्याकडून मोठी आहे ते.
अच्छा, हमको सिखा रिया है।
मी बोलतो 2 मिनिटं जरा दम धर. माझ्यापेक्षा मोठे नाही, माझ्यापेक्षा बारीकच आहे वयाने. थांब जरा. हा बोल ना ग.
तर मी असं म्हणत होतो तर ती 10 पैकी त्याला 2 मार्क. हा कोणता तो अविनाश, अविनाश तिथे 2 अविनाश.
गंगा गंग.
हा 2 अविनाश आहे का शाळेत? बरं त्याला द्यायचं ना तो दुसरा जो असेल त्याला, मग याला कसं काय दिली तू? सारख्या सकाळी डोकं खाऊ राहील ते माझं. तुला एवढं कळत नाही का?
ओ मी माझं बघून घे, ठेवा तुम्ही फोन ठेवा.
चालेल
अब आए ना लाइन पे।
ठेवू का? ते 2 पोरं होते म्हणे तिथं, 2 अविनाशी म्हणे ते शाळेमध्ये.
हा का? हा का?
हा
मग मॅडमला बोलायला लावलं का? अरे तुरे बोलत आहे पार. तुम्ही यासाठी पोराला शाळेत सोडायला जाते का सकाळ सकाळी? म्हणून तर लक्ष नाही ना, म्हणून तर पोराला कमी मार्क भेटू राहिले.
मग काय
तुम्ही फक्त नेऊन सोडायचं काम करता, तिच्यासाठी जाता असं.
तीसाठी काय जाईल?
मग अरे तुरे बोला तुम्ही मॅडमशी,
अरे ती त्याला जीव लावती, चॉकलेट देते, कधी कधी लाडू देते, काय डब्यातून आणलं दादूला आपल्या.
लाडू देते मग कमी मार्क देते का?
नाही नाही चॉकलेट वगैरे जीव लावती ती.
तुम्ही देत असाल नेऊन म्हणून ती देत असेल त्याला.
शांत बस, तुम्ही देत असेल काय बी आपलं उठलं सुटलं चालू झालं तिचं.
शांत बस. काय बी आपलं उठलं कसं चालू झालं म्हणून तर म्हणते मी नेऊन सोडतो पोराला शाळेत. हा अरे तुरे काय बोलणं तुमचं.
मग काय झालं बोललं तर मग आम्ही एकच व्हायचे.
ओ चूना लगा दिया।
तुम्ही मला शिकू राहिले.
मग
मला ना त्या शाळेत ठेवायचंच नाही पोराला माझ्या घरी.
कुठं घरी ठेवते का?
नाही, मी माझ्या दुसरीकडे काय ग. हा थांब ना,
हिला पण तिथंच टाकायचं. शांत बस.
नाही माझे पोरं मी दुसरीकडे टाकल.
काय
तुमचं बोलणं काय, तुमचं वागणं काय, तुम्ही शाळेत सोडायला जात नाही तुम्ही पोरांना, लक्ष नाही पोरांकडं. मला त्या शाळेत ठेवायचं नाही म्हणजे ठेवायचंच नाही. आता मी माझे पोरं दुसऱ्या शाळेत घालते.
आणि त्या शाळेत काय अडचण? एवढी भारी शाळा असून काय अडचण आहे? कधी कधी फी पण घेत नाही ती मॅडम माझ्याच्या.
हा ना, हा ना,
घेते का फी? तरी मागितलं का तुला कधी फी?
मग नाही मागणार ना मी तुमच्याकडनं.
हा कस काय मागन म्हणजे घेत पण नाही.
कस काय मागन, कस काय मागन तुमच्याकडं? तुमचं जसं अरे तो शब्द आहे की फी कस काय मागन पोराचं?
कस काय मागन म्हणजे ती काय फुकट तिच्या घरातून भरेन का ते?